गुड मॉर्निंग ना मेरी जान. तर मित्रांनो, आपण आज चाललोय भाडं करायला. सोमवारची सुट्टी आहे आणि आता जस्ट मी उठून आलोय. गाडी धुवायची आहे मला. तर मागाशीच उठलो होतो, पण पाऊस येतोय त्यामुळे थोडंसं थांबलो होतो. पण आता म्हणलं चला, आता परत उशीर होईल. तर आता मी आलोय गाडी धुवायला. आता याला चकाचक करतो मस्त की. लय दिवस झाली हिला आंघोळ नाही घातलेली आणि CNG पण नाही. आंघोळ बिंघोळ घातलं मस्तपैकी. लय दिवसांनी आता चाललोय जरा बाहेर. येळकोट येळकोट जय मल्हार. तर कळलं असेल कुठं चाललो ते. तर गाडी वगैरे धुतो आणि आवरतो, भेटूया पुढं. आपलं झालं तर आवरून वगैरे, व्हाईट ड्रेस, व्हाईट शर्ट. आणि राणी बघा आपली कशी दिसते पाठीमागं, एकदम चकाचकमध्ये, आतून बाहेरून एकदम क्लीन केलंय व्यवस्थित. आणि पाऊस पण यायला लागला आता मस्तपैकी. तर भरपूर दिवसांनी चाललो आता मोठी गाडी घेऊन. जवळजवळ 1-1.5 महिना झाला असेल. तर गॅस पण नाही, गॅस भरायचा आहे. गॅस संपला होता त्या दिवशी मुळशीला गेलो तेव्हा पण संपला होता, तेव्हा पण टाकला नाही, तो पेट्रोलवरती गेलो होतो. तर आता गॅस भरायचा पहिला, त्यामुळे चालू लवकर. 9:30 वाजता पिकअप आहे. सो let's go, चलो चलते. चुम्मा. ट्रिप झिरो केली आहे. बघू आता आपलं किती किलोमीटर होते. मला माहिती आहे 120च्या आसपास वगैरे होतं, पण बघू आता किती किलोमीटर होते. आणि आता ते खेडशिवापूरून वगैरे यायचे, नसरापूरहून तांदूळ वगैरे घ्यायचं आहे. सो टोल लागणार आहे आपल्याला येताना. तर बघू आपला किलोमीटर होतं किती आणि गॅस किती बसतोय ते. चला let's go ना मेरी बेबी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाऊस बघा किती येतो, पाऊस बघा. 1 2 3 जोरात चालू आहे आज, मुसळधार मुसळधार चालू आहे, मुसळधार. 1 2 3 राच. काही हे बघा, पेट्रोल संपत आले. माझं लक्षातच नव्हतं पेट्रोल, कारण की बरं ते मुळशीला गेलतो ना त्यावेळेस टाकलं होतं, ते रावड्याला गेलतो त्यावेळेस लक्षातच नाही माझ्या पेट्रोलचं. पण पेट्रोल पण संपत आलंय. जाते का नाही CNG पंपापर्यंत काय माहिती. एखाद्या वेळेस जाईलच, कारण थोडंच राहिलंय. CNG भरायला काही टेन्शन नाही, पण तिथपर्यंत जायला पाहिजे. आता बंदी जर बंद पडली, अगं बाया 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 बाया, भर पावसात राडा. सुटला सिग्नल, सुटला. चला चला चला, let's go. विषय काय झालाय, गाडी आता भरपूर दिवस बंद होती ना, काचा वगैरे सगळ्याच बंद होत्या. तर हे आता एकदम असं चिकट चिकट लागतं स्टेअरिंग वगैरे, असं ते एअर म्हणजे हवा नव्हती काय, त्यामुळे असं चिकट चिकट झालं सगळं. आणि आतमध्ये जरा असं ते बुरशी आल्यासारखं पण झालं होतं सगळं. ते पुसून वगैरे घेतलं मी. आता ते गाडी जरा असं मेंटेन ठेवायला लागेल मला नंतर 2-4 दिवसाला काचा वगैरे उघडून थोडीशी AC वगैरे चालू करून हवा वगैरे, कारण की ते नंतर आतमध्ये सीट वगैरे खराब होतील असं वाटायला लागले मला. कारण असं सगळं चिकट चिकट झालं हात माझा. तर आता 5 मिनिटात हवा पण भरायची. आता आलोय मी जवळ CNG पंपाशी. लाईन बघायला लागेल किती येते, कारण की 9:15 11 झालेत, 9:15 वाजत आलेत. चलो.
ब्लॉक होते.
हा, ते आता कमी केलं टाकायचं जरा. केतकवळच्या आणि सासवडच्या मध्ये जे गाव आहे ते अप्रतिम आहे, घाट आहे सुंदर असा. तर त्या घाटामध्ये जो पाऊस पडला होता तर त्यामध्ये बघा एकदम असं हिरवगार सगळा निसर्ग झाला होता आणि एकदम भारी वाटत होतं. तर पावसामध्ये बघा कसं एक नंबर दिसतो डोंगर वगैरे आणि एकदम शांतमध्ये मस्त असा प्रवास चालू होता आमचा. घाट मस्तपैकी लागला होता, धबधबे असे मस्तपैकी प्रवाहित झाले होते, पाणी वगैरे मस्त पडत होतं, मज्जा होती ती गाडी चालवायला पण, ड्रायव्हिंग करायला पण सोबत. कसं असं एक नंबर वाटते. ही वाईबच वेगळी होती पावसात फिरायची आणि मज्जा अशी भाडं वेगळंच असतं म्हणजे काय असेल तर अशी गोष्ट.
आहेत का ते गरम डोंगर आहे. काहीच नाही दिसत आहे. पाऊस, हो, फॉग आले कसलं.
तिथं समोर पण वरती पण बघा ना,
हे बघ, इथले बघ, तुला दिसतच नाही.
आपण तर फॉग मध्येच होते.
हा, फॉग मध्ये.
हे असं वाटतं मुळशीलाच आलो आपण डायरेक्ट, नाही का?
मुळशी, हा, तसंच वाटतंय.
तिकडेच असंच होतं.
हो हो ना.
तर आम्ही पोचलो होतो आता नारायणपूरला. तर नारायणपूरचे आपलं सगळ्यात फेमस सगळ्यांना माहितीच असेल दत्त मंदिर आहे. तर तिथं दत्त मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं बाहेरूनच, कारण की पाऊस होता भरपूर आणि आम्हाला पुढे एक काम होतं त्यासाठी जायचं होतं. तर दत्त मंदिराचं दर्शन घ्या तुम्ही पण, दाखवले आपण पण मस्त.
का वरतूनच जायचं.
हे भरपूर दिवस झाले आले आता.
ते मंदिर पण आता मंदिराला पण तुला ब्रिजच्या खालून जायला लागतं यमाईच्या.
हा, लेफ्ट साईडने ना आता, आणि येताना वरतून ना.
नव्हते, मंकी नव्हते.
हा.
आणि बोगदा लागला सर, बोगदा होता एक बोगदा. आणि किल्ला कुठला बघितला? किल्ला कुठला बघितला? महाराजांचा.
आम्हाला ज्या गावात जायचं होतं त्या गावात आम्ही पोचलो होतो. जेजुरीपासून जवळच गाव आहे. मस्तपैकी असं बघा घर कसं आहे, घर आणि त्याच्या पुढंच एवढं मोठं अंगण आणि त्या पुढंच ग्रामपंचायत असेल तर काही विषयच नाही ना भावा. तर जिजा मस्तपैकी खेळत होती आणि आल्यानंतर आपण पण असं एक थोडासा सेल्फी मारला आपला पण टाइमपास. बसलो होतो, रेंज नव्हती म्हणून काही आता दुसरा काही विषय होत नाही तिथं. तर आपला असा थोडासा शूट घेतला, ब्लॉग बनवला आपला पण. कोणाकडे आली तू? कोणाकडे आली? इकडे ना जिजा, अरे जिजा. या चहा प्यायला मस्तपैकी. उपवास होता सोमवारचा, श्रावणी सोमवार शेवटचा होता, तर त्यामुळे आपण मगाशी साबुदाणा वडे खाल्ली, पण आता चहा पितोय मस्तपैकी गरम गरम. पेरू बघा पेरू, इथे एक इथे एक. मी आलतो कढीपत्ता तोडायला, कढीपत्ता घ्यायचा आहे त्यामुळं. पेरू, चंदनाचं झाड आहे, बारका काहीतरी घेवडा वगैरे हा, तिथं पण घेवडा आहे, गवती चहा, कोरफड, हा पण घेवडा आहे. आणि त्या आंब्याचं झाड आहे आणि जास्वंद आणि ड्रॅगन फ्रूटचा बघा, ड्रॅगन फ्रूटचं आहे. ड्रॅगन फ्रूटचं जरा मार्केट लय जोरात आहे आता, अख्खा त्याचा कचरा झाला, एवढं त्याचं मार्केट झाले. सगळे म्हणतात ड्रॅगन फ्रूटला लय पैसे आहेत, पैसे आहेत, पैसे आहेत, काय नाही त्याचे पैसे बिशे. हा बघा सीताफळ पण येते. पेरू घेऊ आपण तोडून, हा एक नंबर दिसतोय, पण सर्दी होती बाबा पेरू. आता जिजाला घेऊ आपण पेरू खायला, चला. ह्या आजींना आणायला आम्ही थेट पुण्याहून गेलतो जेजुरीला. आपल्या आजी लय भारी मस्त आहे.
पाऊस वरती जास्तच आहे काय ना आज? हो, तिकडं आहे पाऊस.
जेजुरीचा गड दिसला असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय माता लिहायला विसरू नका. येळकोट येळकोट जय माता. गाईज, आम्ही आता इथे मिसळ कट्ट्याला थांबलोय नारायणपूर शेत अलीकडं. तर वातावरण बघा ना बाहेरचं कसलं एक नंबर सेक्सी झालंय. इकडे पुरंदर किल्ला आहे, तर बघा फुल धुक्यामध्ये हरवलंय, म्हणजे असं नाही का ढग आले खाली, टेकलेत सगळे डोंगराला आणि पाऊस पडतोय असं सकाळपासून, मस्त वातावरण झाले. तिकडे पण आहे बघा समोर ते घाटामध्ये पण काहीतरी चिवे घाट का काहीतरी त्यांना नाव आहे घाटाचं, तिथं पण फुल मस्त वातावरण होतं. असं अख्खा धुक्यामध्ये जसं काय तामिनीच्या ह्याच्यामध्ये आलं असं वाटत होतं. तर आता मी खिडकी बंद करतो, तुम्हाला दाखवतो. हा बघा, मला जर का उपवास आहे त्यामुळे मी काही गेलो नाही खायला. तरी सकाळी आपलं काय म्हणतात साबुदाणा वडे खाल्लेत आणि आता म्हणतो ते खायची का खिचडी वगैरे, म्हणलं नको, घरी केली खिचडी. हा, तर घरी केली खिचडी, त्यामुळे मी काय खाल्लं नाही. चहा एक तेवढा प्यायचा गरम गरम मस्तपैकी पावसात.
तर हे बघा, 160 किलोमीटर झालंय आणि आता आपण पोहोचलोय घरी. तर आपला ब्लॉग इथंच एंड करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत लवकर. टाटा, टेक केअर आणि गुड बाय आणि चुम्मा. पाऊस आज भरपूर आहे. सगळ्यांनी घरी राहा, सेफ राहा आणि पावसात काय भिजू नका, जास्त बाहेर पडू नका, फिरायला वगैरे जाऊ नका. टाटा, टेक केअर आणि गुड बाय ना मेरी.